हाय एवरीवन, तर चलो हम लोग जा रहे हैं मॅचिंग मॅचिंग पहन के. आहो आणि मी असं मॅचिंग मॅचिंग घालून चाललेलो आहे हा आठवड्याचा बाजार करायला. तर बघू शकता काय काय करतो. पण इथं वाटेमध्येच बघा असं मस्त एक दे देवीचं असं दर्शन हो- झालं आम्हाला. खूप छान, बघू शकता. एवढे छान वाटत होतं ना ते देवींना बघून. पौष महिना आहे ना, ते काहीतरी देवीचं होतं वाटतं. इतना अच्छा था, इतना अच्छा था, काही काही बताऊ काही झालं ते. <laughs> तर चला पुढे जाऊन. मी रोज विचार करते, एवढी ट्रॅफिक होती, एवढे लोक कुठं जात असतील? पण जाऊ द्या, त्यांना कुठं जायचं जाऊ द्या, आपल्याला काय करायचं. <laughs> आणि मग इकडं आम्ही नाही का, मला हो इकडं ब जबरदस्ती असं लि- एवढं नारळ पाणी पाजतात. मला बिलकुल नाही आवडत, काय माहिती का. आणि हे काय माहिती मला आवडत नाही. तर मला पहिलं आवडायचं, पण मी मा माझ्या प्रेग्नन्सीमध्ये मला त्याचं काहीतरी असं घाण बसते ना कुठल्या गोष्टीची, तसं झालं आहे. पण आहो खूप ओरडतात पी म्हणून, मग मी पिला. असं एक बोलत बोलत कसं तरी संपवलं. असलं जीवावर आलेलं ना, काय सांगू तुम्हाला, लई डेंजर झालेलं. जाऊ द्या, पिले मग तेवढं पिऊन मग आहोंशी गप्पा मारत होते असं तसं. आणि इकडं मस्त मस्त असं एवढं सारं पिलं. आणि ह्याच्यामध्ये एक खरं आहे का सांगा बरं, तुम्हाला माहीत आहे का? ह्याने एक्स लाईनची ताकद असते म्हणे. तुम्हाला माहीत असलं तर सांगा बरं का. मला बी मला बी सांगा जावं. पण एवढं डेंजर लागलं. मग फायनली संपलं, मी कसं तरी संपवलं. आणि मग भाजी मार्केटमध्ये गेलो आम्ही. भोसरीच्या भाजी मार्केटला जातो, तिथं खूप छान छान भाज्या भेटतात. आणि इकडं आहोच भाज्या घेतात. मला नाही समजत, मी लहान होते ना खूप तेव्हा माझं लग्न झाले, म्हणून मला काही समजत नाही. आहो समजदार होत आहेत म्हणून संसार चालू आहे आमचा. पण एक नादान असलं तर एक समजदार पाहिजे, असं भारी असतं संसारामध्ये. आणि मग मला घेऊन जातात, तिकडच्या मावशी पण बोलत, काय ग बाळा म्हणत होत्या. पण त्यांना इग्नोर करून आहोंनाच म्हटलं, घ्या भाजी आहो. मग आहोच घेतले. बघा वांगे कसले फ्रेश फ्रेश काढले त्यांनी, असे मस्त फ्रेश वांगे काढले. ते मावशी म्हटल्या, हा का बाळा, मग ठीक आहे म्हटलं. तर हा डबल पोस्ट झाला, तर त्याला इग्नोर करूया. आणि असं मस्त मग मी बॅग धरून, हे बघू शकता, लय हसू येत होतं मला. आणि मग अशी मस्त मस्त ते आहोनीच भाजी काढली. मग तिकडे एक कढीपत्ता एवढा फ्रेश होता. पहले कढीपत्ता फ्री मिलता था, अभी वो ज़माना चला गया, अभी पैसे दे के मिल रहा है दस का. तो दस का इतना मिला था. फिर ये देख सकते भोसरी का भाजी मंडई. आणि मग असं मस्त मस्त आम्हाला एक पिशवी पण घ्यायची, छोटी पडेल म्हणून एक एक्स्ट्रा मोठी पिशवी घेतली. आणि आहो कुठे गेले ना, त्यांना गाव बी विचारतच असतात. आणि इथं काळा मग मला मसाला संपलेला. मला ते दुकानातला मिर्च मसाला बिलकुल नाही आवडत. आणि आता इकडे घरगुती मसाला भेटतो, एवढा टेस्टी असतो ना काळा. आणि मी लाल तिखट घेतलं. एवढा ठसका येत होता काय सांगू, खूप ठसका आ रहा था, बहुत ठसका आ रहा था, लय ठसका येऊ लागला तरी पण मी घेतले बरं का. अशी एक दोन्ही अर्धा अर्धा किलो घेतले. काळा आणि लाल मिरचीशिवाय आपल्याला जमत नाही, झणझणीत जेवण पाहिजे. आणि मग इकडं पुढं आले तर एक काका पण होते, ते विचारत होते गाव कुठलं काय काय म्हणून त्यांच्याकडून हा काळा चना घेतला. आणि मग पुढे गेलो, मग इथं दोडका घेतला. दोडका कोणा कोणाला नाही आवडत नक्की कमेंट सांगा, मला बी नाही आवडत बाबा, पण खायचं म्हणून खायचं. <laughs> आणि इकडं मग असं मस्त कांदे पण घेतले तीन किलो. आणि तुम्ही तुम्हाला काय तर सांगत होते बरं का, हो ना, इकडे मस्का लावून लावून <laughs> गेले साड्या घ्यायला. आताच घेतल्या होत्या मी संक्रांतीला तीन, पण मला नाही का साड्यांचं दुकान घे भेटलं दिसलं की काय होतं काय माहिती, पण मी असं इथे शॉर्ट बनवत होते. आणि ह्याच्यामध्ये पण ॲड केलं बघा, मी ह्या दुकानातून साड्या घेते. कसं वाटलं दुकान? खूप रोडच्या कडेलाच आहे आणि फिक्स रेट आहे, पण खूप छान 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 साड्या. आणि आहो बोलले मी जे चॉईस केले त्याच घ्यायच्या, मग ठीक आहे म्हटलं आपल्या साड्याशी मतलब. मग बघू शकता अशा ह्या दोन साड्या घेतल्या, दोन कलरमध्ये आहेत, खूप छान दिसतात घातल्यावर माहिती का, खूप छान. आणि मी साडीमध्ये छान दिसते की नाही नक्की <laughs> कमेंटमध्ये सांगा. आणि मग बिल करायच्या टायमाला आहो बिल करत होते. आणि इकडं मिरलमध्ये आपलं बघा व्हिडिओ काढणं चालूच होतं. आणि इकडं मस्त मस्त साड्या काटापदराच्या पण खूप छान असतात माहिती आहे का. आणि मग साड्या घेऊन झाले आणि आपल्याला वडा वडापावशिवाय आपला दिवस बाहेर गेलं की खाल्ल्याशिवाय नाही येत. आणि एवढा गरम गरम होता आणि असं मस्त मस्त वडापाव खाल्ला बघा, एवढा भारी लागत होता, एवढा भारी लागत होता. आणि असा मस्त आहे बघा चटणी बिटणी लावून असा मस्त मी आणि आहोनी वडापाव खाल्ला. बाहेर गेला ना काय खाता आलं ना वेगळंच वाटतं. मग असं दोघांनी मस्त एन्जॉय केला. आणि आल्या आल्या घरी पहिलं.